नामा नामदेवा नामदेव हे पोटी शेजारच्या गावात जात्राय ना तमाशा आलाय तमाशाला जायच काय काय अरे जत्रा जत्राय शेजारच्या गावात तमाशा आलाय तमाशाला जायचं आणि हळू हळू तमाशाचं नाव मोठे नका घेऊ तिने जर ऐकलं तमाशाचं तर माया घरात तमाशा चालू होईल आणि पुढे आलाय तमाशा अरे शेजारच्या गावात तिला जात्राय चार गाडे इथले मोठी राऊ ठे भारी तमाशा आहे तू कसोय कर मला सोड नाही तर तू घेऊन चाल बाबा तमाशाला आज तमाशा पाहायचा का अरे तमाशाला वय नाही नाद लागतो आणि ऐक तमाशात काही वाईट नाही त्या टी व्हीत पाहता त्याच्यापेक्षा तर लय भारी तू एक काम कर संध्याकाळी मला घेऊन चाल आणि तो तिकीट मी काढितो हे भाऊ जेऊ आली तो पण चाल बरं तिकीट ना काढू काय नका का मी काढितो तिकीट तिथं जेवायचं आहे का तिथं जेवायचं नाही नाही मी तुला जेव गायचो संध्याकाळी हा किती वाजताय किती वाजता संध्याकाळी नऊ वाजता आरती सुरू झाली का लगेच पंचा लागला मातारा काय आरशा काढलं बा जमनी जमिनी पडतान झाले आईला कोण करमतच नाही बघ गावात करमत नसलं तर पाय आली बसायचं गाडी आणावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी गाडी आणावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी काशी किल्लारी जोडी <laughs> ए, आज काय भानगड रे बाबा गुलाबी लावण्या काय बुटे भानगड का आज अरे आज लावणीलाय लावणीलाय हा कुड आता तुम्ही गावातले मी एवढे फिरणारे तुम्हाला माहित नाही का म्हणजे तमाशा का महि कुठं तुम्ही शेजारच्या गावात यात्रा नाही का अरे हा मी तर दोन चार गाड्या गेल्या आज आण गाडी का काय झालं मला बी माहित नव्हतं सकाळ सकाळ अण्णा आलं घरी अण्णाला कुठून माहित झालं काय का माहिती तमाशा आलाय घरी आलं मला म्हणला उल काय म्हातेची निसती तमाशाला जायसाठी मग मला म्हणला आपल्याला तमाशाला सोड नाही दे मला येऊन तरी चल आपल्या खालच्या मथाराला बरं चल अरे माणूस आपण काय तमाशे पाहिले असे तमाशे पाहिले त्या माणसाने येतो काय तू हां आता तुम्ही नेत असले जाऊन वय झाले मला काय नाही तुला पदर तू तु बैल घ्या बाई का गा गा। गाडी घेईन चल अरे तिकीटचं काढताना मग हे असं आहे बाई लग्न करा आता वाटा का नवरा तुम्ही हा एवढे पैसे रे आमच्या तिकिटापूर ते पैसे नाही देतो तुझ्या इकडं नाही नाही आज लई तिकीट वाढले त्या महिसा हासुद्धा तिकीटाचं पण मजा किती आहे ती येतं काय बघा येत असलेत चला येऊ ना मग तेवढे तिकीट काढ घेऊन जाई आलं नाही जा म्या नाही काय तू कशात नाही माया नाही अरे दिवशी तरी स्वतः दारू तर कायमच नाही चांगलं मनोरंजन कार्यक्रम बघा ना थोडे फार डेपुटी तुम्ही गावचे डेप्युटी तुम्ही गावचे बर एक काम करा तिकीट काढू तुम्ही पण गाडीची सोय तुम्ही करा गाडी घेऊन येऊ ना पेट्रोल टाका तुम्ही आम्ही गाडी घेऊ आणि मग आबाला एकट्याला सोडी हवे आबाला घ्या ना आपल्या बरोबर तुमच्या गाडीवर घ्या आबाला मी आणायला घेतो चालतंय हा आबाला घेऊ हा आणखी स्वतः दादा कुठे इथं दादा सदा इथं असतात सगळ्या आधी तो आला असता खरे बर असं तुम्ही काय करा तुम्ही तु तू तु जेवण घेऊन निघा तिथे एक रुपये देणार ना, ना मी तुम्हाला जेवायला ते अण्णा सगळे जेवण निघणार मी आबाला येतो मला सोडून जाऊ नका तिथलं नट माझ्या ओळखीचा आहे मला सोडशील पण ओळखीचा आहे नट अरे तू गाड्या आलाय का नट जाऊ गाड्या यावरून मग हा चल झाल्या बारीक मजा येईल मजा येईल टिंग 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 टिंगा

अण्णा मजा आली का नाही काय म्हणून देऊ आहे शाळा असे कोर्ट जाण्याच मजाच नाही तिथं गेले ना आता अण्णानी पाहिजे तिथं गेले ना अरवानी पाहण्याची <laughs> तुला माहीत आहे का आई का मावशी कुठे राहिली आपली मावशी ये मावशी ये आले गाया आता जरा काय अग मध्ये थोडी लाली थोड्यात पावडर लावित होते म्हटलं कस बाजारात जायचं आवरलं का मावसे अग माझ आवरलं ग नंदे तो आवरलं आवर का नाही आवरलं बाई गळ्यात काय घातलं ग बाई टायर अग तू बुगडी पडणार तो काय घेतलं मॅ घेतली गळी साखरेची उसळ काय म्हणते आणि <laughs> चंदा तो काय घेतलं मॅ घेतलं ग सुख अग मी म्हणून असतं भाडू घातलं भरून घेतलं ए आता चिंग टिंग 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 टेंग टिंग लावली केन रंगबाई होळीचा होळीचा रंग बाई होळीचा होळीचा पात लाग कोना माझ्या चोळीचा पात लाग कोणा माझ्या चोळीचा आम्ही तर न्याग जमलो गावा बाहेरी समोरून आली स्वारी उडवली ती पिचगारी आम्ही तर जमलो गावा बाहेरी समोरून आली स्वारी उडवली ती पिचगारी घडका घातला टोळीचा टोळीचा भात लाग कोणा माझ्या सोळीचा फाट लाग कोणा माझ्या आम्ही तर न्या गोरी जमलो गावा बाहेरी सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी <coughs> उडवली ती पिचकारी काय पटत आहे अण्णा तुम्हाला आबा तुम्हाला काय पटत आहे तुमच्या नादाने मी तमाशाला निघालो आणि तुम्ही यांच्या नादीला मग दारू पिऊन बसले वय कशी चप्पल <laughs> टाकाल पाहिजे ना नायक त्याच्यामुळे तुम्ही तमाशा बदनाम केलाय पिऊन जाऊन दिघाना घालायचं जा तमाशात परत ते येत नाहीत आपल्या गावात काय आणना तुम्ही याच्या पोराच्या नादी लागली सकाळ सकाळ माझ्याकडे आले मग मा मुलगा तुमची तमाशाची उलगाय बघून मी तुम्हाला म्हणलं जाऊ आपण तुमचं तमाशेवरच प्रेम मला माहिती आहे ना तुम्ही यांच्याबरोबर दारू पेत बसले अरे नाम देवा मी नाही दारू पिलो बाबा दारू नाही पिलो मी हे बघ हे दारू पिलेत आणि हे तिकडं नेऊन रंगाचा बेरंग करू नये ना म्हणून यांना इथंच पाजून इथंच राहू दे अरे तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे तिला आपण जपली पाहिजे अशा लोकांमुळे ती लुप्त होत चालली उलट ती तुमच्या तरुणांनी त्या लोककलेला जपलं पाहिजे अगदी बरोबर आहे तुमच्या अना प्रत्येक राज्यानं आपापली लोककला जपली आणि आपली महाराष्ट्राची लोककला असून आपण याचा इथं रास करत चाललो अरे अण्णा तमाशा वाईट नाही तमाशाकडे बघायचा आपला दृष्टिकोन वाईट आहे सकाळच घ्या ना तुम्ही माझ्या दारात तमाशा लगेच तुमचं तोंड दाबलं का बाईक ऐकन म्हणून इथं काय आपलं हे करतोय नामदेवा तमाशाची कला जपण्याची आमच्या पिढीनं काम केलंय या पुढची जबाबदारी तुमच्या तरुण पिढीची अगदी बरोबर लोक म्हणते तमाशा वाईट आहे काय वाईट आहे रे त्या तमाशात तमाशात नाचणारनी बाई बघ तू ती लावणी सादर करणारी बाई बघ अंगभर कपडे असे रे तिचे डोळे बघ तिचे हावभाव तिचे हात पाय सगळं सगळं त्या लावणीनुरूप सादर करते ते काय वाईट येत्यात आणि गण गवळण वगनाट्य बघणारे किती ऐतिहासिक धार्मिक वगनाट्ये पूर्वी परिसरातून बैलगाड्यात सहकुटुंब लोक कानात इथे यायच्या बासाच्या पाठपर्यंत तमाशा पाहत होते हा तो काळ आहे आता हे तुम्हाला जा अगदी बरोबर आहे अना तुम्ही म्हणता ते पहिली जी लावणी होती किंवा जी तमाशा कला होती ती आताच्या धांगड धिंग्यापेक्षा निश्चितच चांगली होती आणि आता जो धांगड धिंगा आहे ना तो बघू वाटत नाही अक्षरशः सहकुटुंब बघायचं म्हणलं तरी लाज वाटत आपली लोककला आपल्या महाराष्ट्राची लोककला आपणच जपली पाहिजे आणि तिला आपणच जतन केलं पाहिजे यांना राहू द्या चला बसा तुम्ही अना असं कस झालं सोंगाड झाला मावशी झालं आपण इथून तुन वाजवलं का नाही वाजवलं आता गण झालाच पाहिजे हे लामा यांच्यासाठी मन गण ना काय नाही आधी लागता यांच्या जाऊ दे यांना इथंच राहायचंय मन गण मन पर तुम्ही म्हणता ते म्हणतो आधी गनाला आधी गनाला रनियानला आधि गना लारनियान ला, नाही तर रंग पुना सुना सुना नाही तर रंग पुना सुना सुना माझ्या मनाचा मी तूपणाचा माझ्या मनाचा मी तू पणाचा जाळून केला चुना चुना अरे जालून केला चुना चुना नाही तर रंग पुना सुना सुना, सुना ओ, नाही तर रंग पुना सुना सुना पठे बापुराव कविकवनाचा पठे बापुराव कवी कवनाचा हा एक तुकडा जुना जुना हा एक तुकडा जुना जुना नाही तर रंग पुना சுா நோ ரோ நங்க பூனா சுன அரே அரை புட்ட குட